दडपे पोहे म्हणजे पोह्यांचीच आणखी एक प्रकारची रेसिपी किंवा पोहे बनवण्याची एक आगळी वेगळी पद्धत. पण असं म्हणतात साधारण पोह्यापेक्षा दडपे पोहे खायला फारच जबरदस्त स्वादिष्ट लागत असतात. म्हणून तुम्हाला हे माहिती असेलच किंवा तुम्ही दडपे पोहे खाल्ले असणारच. तर मला नाही वाटत की दडपे पोह्यांची चव नेमकी कशी हे तुम्हाला सांगायची काही गरज आहे. तर आज हेच दडपे पोहे कसे बनवावे याची रेसिपी मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नक्कीच आजची ही रेसिपी तुम्हाला आवडेल अशी मी अपेक्षा करते आणि वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. दडपे पोहे म्हणजे नेमके कसे असावेत यात बरेचसे मतभेद आहेत, कारण प्रत्येक ठिकाणानुसार दडपे पोहे बनवण्याची पद्धत म्हणजे रेसिपी ही वेगवेगळी पाहायला मिळते. म्हणून जर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला जर काही वेगळेपणा जाणवला किंवा तुम्हाला तुमची पद्धत सांगायची असेल तर कमेंट नक्की करा, मला तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल. आज मी दडपे पोहे बनवण्यासाठी साधारण 4 वाटे पोहे घेतले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त पोहे घेऊ शकता. पोहे घेताना मी हे जाड पोहे घेतले आहेत, ते चाळून थोडेफार निवडून मी या भांड्यामध्ये ओतले आहेत. दडपे पोहे बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये साहित्य भरभरून असावं लागतं, तेव्हा त्या रेसिपीची चव अगदी खुलून येते. म्हणून जे उपलब्ध आहे ते तुम्ही नक्की घ्या. साहित्यामध्ये मी शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, बारीक तुकडे केलेल्या हिरव्या मिरच्या, कापलेली कोथिंबीर, ओल्या खोबऱ्याचा किस किंवा विळीवर खोवलेले खोबरं घेतलं आहे. फोडणीसाठी मी कढीपत्ता, सुक्या मिरच्या, तर सुरुवातीच्या फोडणीसाठी मी जिरे, मोहरी घेतली आहे. थोडं किसलेलं आलं आणि पोह्यावर पिळण्यासाठी लिंबू मी घेतला आहे. त्यानंतर 4 वाट्या पोह्यांच्या प्रमाणानुसार मी अर्धा वाटी नारळाचं पाणी घेतलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की घ्या, फार भारी लागतं. किंवा नारळाचं पाणी नसेल तर ताक अंदाजानुसार तुम्ही वापरू शकता. आता हे अर्धी वाटीभर नारळाचं पाणी आहे ते सगळ्यात आधी दडपे पोहे बनवण्या अगोदर मी या पोह्यावर टाकून पोहे या नारळाच्या पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर मी यावर झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. तुम्ही जर नीट पाहिलं तर दडपे पोहे बनवण्याची पद्धत फारच अनोखी आहे आणि ते तितके खायला पण भारी लागतात. आता मी एक खोलगट मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदे टाकणार आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस, खूप सारी कोथिंबीर, कापलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, किसलेलं आलं, 1 ते 2 चमचे साखर हे सगळं टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. ते झाल्यावर मी नारळाच्या पाण्यात भिजत ठेवलेले पोहे हाताने थोडे मिक्स करणार आहे. हे सर्व मी चमच्याऐवजी हातानेच मिक्स करणे योग्य समजते, कारण हाताने सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि असं म्हणतात आपल्या हाताची चव आपण बनवत असलेल्या जेवणात उतरते.
चांगलं मिक्स झाल्यावर मी आता या पोह्यावर लिंबू पिळून घेणार आहे. हो, मी आताच लिंबू पिळणार आहे, कारण नंतर जर आपण पोह्यांच्या वर लिंबू पिळला की फक्त आंबट चव जास्त येते, म्हणून मी आता लिंबू पिळून हाताने हे पोहे चांगले पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. हे पोहे आता मी बाजूला ठेवून या पोह्यामध्ये टाकण्यासाठी एक तडका किंवा फोडणी मी तयार करणार आहे. तर फारच महत्त्वाची अशी ही फोडणी आहे. दडपे पोह्यामध्ये चवीचा खरा ट्विस्ट या फोडणीमुळे येत असावा की काय हे मात्र सिक्रेट असावं, पण फोडणी तर फारच महत्त्वाची मला वाटते. फोडणीसाठी मी तडका पॅनमध्ये तेल ओतलेलं आहे. जास्त नाही, बेतातच तेल मी घेतलं आहे. तेल मध्यम गरम झाल्यावर गॅस कमी करून मी या तेलामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे तसे ऑप्शनल, पण पोह्यामध्ये शेंगदाणे नसतील तर कसं चालेल, म्हणून शेंगदाणे मी तेलामध्ये थोडेसे खरपूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. आता याच तेलामध्ये मी जिरे, मोहरी टाकणार आहे. दोन्ही चांगलं तडतडल्यावर मी कढीपत्ता टाकून गॅस बंद करणार आहे. त्यानंतर मी या सुक्या लाल मिरच्या टाकणार आहे. वाह, किती खमंग तिखट फोडणीचा स्वाद असेल बरं या दडपे पोह्यामध्ये. चला आता मी ही फोडणी पोह्यामध्ये टाकणार आहे. पण महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, गरम असताना ही फोडणी मी टाकली नाही. त्याआधी तळलेले शेंगदाणे आणि मग खमंग फोडणी, वा एकच नंबर. ही फोडणी टाकून मी सर्व चमच्याने मिक्स करून घेणार आहे. बघा आहे की नाही जबरदस्त. पण त्याआधी हे फोडणी टाकलेले दडपे पोहे मी दडपणार आहे, म्हणजे झाकून ठेवणार आहे. दडपण्याच्या याच पद्धतीमुळे या पोह्यांना दडपे पोहे असे नाव पडले असावे. चला, पोहे 4-5 मिनिटांसाठी मी झाकले आहेत. पोहे झाकून ठेवण्यामागचं कारण असं असावं की फोडणीचा जो स्वाद आहे तो या पोह्यामध्ये उतरत असावा. त्यातल्या त्यात जे पदार्थ मी वापरले ते तर या रेसिपीची चव वाढवतातच. चला आता हे दडपे पोहे मी प्लेटमध्ये वाढून घेते. बघा, पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. पण त्याआधी आणखी एक स्टेप म्हणजे त्याशिवाय हे दडपे पोहे अपुरेच. एक पापड मी तळून घेतला आहे. पापड अगदी कोणताही घ्या किंवा एखादी तांदळाची पापडी घ्या. कुरकुरीत पापड तोडून या दडपे पोह्यावर मस्तपैकी भुरभुरून घ्या. दडपे पोह्यांसोबत जेव्हा एखादा कुरकुरीत पापडाचा तुकडा दाताखाली येतो तेव्हा भारी वाटतं. ती चव, तो स्वाद नुसता शब्दात सांगून उपयोग नाही. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी बनवून खाऊन पाहायची आहे. कशी लागते त्याची चव आठवणीने मला कमेंटमध्ये सांगायची आहे. आणि एवढंच नाही तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, त्यावर तुम्हाला टच करायचं आहे. त्यात तुम्ही फारच कंजूशी करतात बरं का. बघा ना, किती सारे माझे दर्शक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत. तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला एखादी रेसिपी व्हिडिओ पाहायची असेल, म्हणजे तुमची फरमाईश असेल तर मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेन. एकदा सांगून तर बघा.
बरं, आता मला रजा द्या, मी दडपे पोहे खाऊन माझ्या कामाला लागते. तुम्ही सुद्धा काळजी घ्या. खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.